नमस्कार मंडळी, नगरी ठसका या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. माझी तब्येत थोडी खराब असल्याकारणाने माझा घसा थोडा बसलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आवाज थोडा वेगळा येईल. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे मोड आलेल्या मुगाची भाजी. तर इथे मी मोड आलेले मूग घेतले, ते स्वच्छ निसून धुवून घेतलेले आहेत. आता इथे कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये मोहरी घालायची, जिरं घालायचं, त्यानंतर त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा, कढीपत्त्याची पानं घालायची आणि एखाद दोन मिनिटभर तेलामध्ये लसूण चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. ठेचलेला लसूण घातला की त्याचा फ्लेवरसुद्धा तेलामध्ये खूप छान उतरतो आणि भाजीसुद्धा टेस्टी होते. तुम्ही बघू शकता आता इथे लसणाचा रंगसुद्धा चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता स्लाईस केलेला कांदा घालायचा आणि कांदासुद्धा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदासुद्धा चांगला लाल झालेला आहे. आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं असं मीठ घालायचं, जेणेकरून टोमॅटो पटकन मऊ होईल, पटकन शिजला जाईल. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, चांगला मऊ होईपर्यंत टोमॅटो शिजवून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये सगळे सुके मसाले घालायचे. आता त्याच्यामध्ये मी हळद घालते आहे, लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला घालते आहे. आता हे तेलामध्ये आपल्याला एखाद दोन मिनिटभर छान असं परतून घ्यायचं. मसाले परतून झाले की मग मोड आलेले मूग घालून घ्यायचे, ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे मसाल्यांमध्येच. आणि हे मूगसुद्धा एखाद दोन मिनिटभर व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि झाकण ठेवून छान अशी ही भाजी शिजवून घ्यायची. अतिशय साधी सोपी आहे, तुम्ही टिफिनला देऊ शकता, लहान मुलांनासुद्धा टिफिनला देऊ शकता. खायला खूप छान होते, टेस्टी होते, तुम्ही नक्की करून बघा. आता तुम्ही बघू शकता याचं सगळं पाणी आटलेलं आहे आणि भाजीसुद्धा चांगली शिजलेली आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. वरण भातासोबतसुद्धा ही भाजी खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.